Recording in progress.
जय गुरुदेव. सुस्वागतम. पतंजली योगसूत्र या ज्ञान मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. याआधी आपण पतंजली योगसूत्राचे अकरा भाग पाहिले आहेत. आज आपण बारावा भाग पाहणार आहोत. त्याआधी ओंकार करूया, प्रार्थना करूया आणि मग सुरू करूया. डोळे बंद, साधा श्वास घेऊया आणि सोडून देऊया. आणखीन एक श्वास आत आणि सोडूया. ओंकारासाठी श्वास. हात सोडूया. योगेन चित्तस्य पदेन वाचा, योगेन चित्तस्य पदेन वाचा, मलं शरीरस्य च वैद्यकेन, मलं शरीरस्य च वैद्यकेन, योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां, योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां, पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि, पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि. ॐ शांती शांती शांती. जय गुरुदेव. या आधीच्या भागामध्ये आपण प्रकरण दोन पाहत आहोत, साधना पथ.
याआधी पाहिलं क्रियायोग म्हणजे काय. हम्म तपस्वाध्याय ईश्वर प्रणिधान हा क्रियायोगा असं पाहिलं आपण. त्याच्यामधला पहिला शब्द होता तप आणि तपाचे प्रकार आपण पाहिले होते. तर तप का करायचा? तर आपण जर तप केलं तर काय होतं, आपलं आपली जी जीवन संस्था आहे, मनशुद्धी होते, शरीरशुद्धी होते आणि आपण शक्तिशाली होतो. परंतु तपाचा दुसरा एक परिणाम काय होऊ शकतो की अहंकार पण आपल्यामध्ये येऊ शकतो. मी एवढा तपस्वी माणूस आहे, मी म्हणेल ते व्हायलाच पाहिजे. हा, तर हा अहंकार आला नाही पाहिजे आपण तप केल्यानंतर. मग त्याच्यासाठी काय करावं? तर तप झाल्यानंतर लगेच दुसरा शब्द आहे तपस्वाध्याय. तपाबरोबर स्वाध्याय पण करणं खूप गरजेचं आहे. नुसताच तप केला तर आपण अहंकारी होऊ, म्हणून स्वाध्याय करणं गरजेचं. मग स्वाध्यायचा अर्थ काय होतो? स्व अध्याय, स्वतःचा अभ्यास, स्वतःमध्ये आपल्याला डोकावायचा आहे. आपल्या मनामध्ये कोणते विचार येत आहेत, आपल्यामध्ये कोणत्या भावना येत आहेत, स्वतःबद्दलचा अभ्यास हाच आहे स्वाध्याय आणि तो खूप गरजेचा आहे. जर तुम्ही तप करत असाल तर लागोपाठ स्वाध्याय सुद्धा केला पाहिजे, अन्यथा तुम्ही अहंकारी बनाल. यासाठी गुरुदेव एक छानपैकी उदाहरण देतात. दोन भक्त होते, खूप मोठे तपस्वी होते. मग आता ईश्वर त्यांच्यावर प्रसन्न झाला त्यांचं तप पाहून. हम्म मग एका भक्ताकडे गेले ईश्वर आणि म्हणाले, भक्ता मी तुझ्यावरती खूप प्रसन्न आहे तुझं तप पाहून, बोल तुला काय पाहिजे, मी तुला आशीर्वाद देणार आहे. हम्म दोन्ही भक्त होते ना, दोन्ही भक्तांनी साधना सुरू केली होती. मग त्या पहिल्या भक्ताकडे ईश्वर ज्या वेळेला गेले तेव्हा त्यांनी विचारलं की तुम्ही माझ्या शेजारी जो माझा मित्र भक्त आहे ना, त्याला जे काही द्याल ते मला पण द्याल. हम्म काय म्हणाला? तुम्ही त्याला पण दर्शन देणार आहेत ना? आधी विचारलं की तुम्ही त्याला पण दर्शन देणार का? भक्त म्हणाले हो. मग तो म्हणाला की त्याला जे द्याल तुम्ही ते मला पण द्या. ईश्वर म्हणाले तुम्ही दोघांनी तपश्चर्या केली म्हणल्यावर मला दोघांना दर्शन देणं भाग आहे, त्याला पण मी देणारच आहे, त्याला पण दर्शन देणार आहे आणि तो जे मागेल ते मी त्याला देणारच आहे. मग दोघाला पण देणार आहे म्हणल्यावर याच्यामध्ये मनामध्ये थोडा विचार, वेगळा विचार निर्माण झाला, थोडा द्वेष निर्माण झाला. मग तो म्हणाला की तुम्ही असं करा, मग जे माझ्या शेजाऱ्याला द्याल त्याच्या दुप्पट मला द्या. काय पण जो मागेल, हा माझा शेजारी जो भक्त मागेल त्याच्या दुप्पट मला तुम्ही द्या. मग आता हा तर ईश्वर आहे, जे मागितलं ते द्यावं लागेल. बर म्हणले ठीक आहे. मग दुसऱ्या भक्ताकडे गेले ते आणि त्याला विचारलं की तुला काय पाहिजे आहे. त्यांनी काय विचारलं की तुला काय पाहिजे आहे बोल, मी तू जी माझी सेवा किंवा तू तपश्चर्या केलेली आहे त्याबद्दल मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला काय पाहिजे आहे ते तू माग. हम्म मग त्यांनी विचारलं दुसऱ्या भक्ताने की पहिल्याने काय मागितलंय, <laughs> पहिल्या भक्ताने काय मागितलंय. हा मग ते म्हणाले ठीक आहे, तुला काय पाहिजे ते माग. त्यांनी जे मागितलंय ते मी त्यांना देणार आहे, पण ते म्हणले की आधी तुला विचार, म्हणून मी तुला विचारायला आलोय. मग दुसरा भक्त म्हणाला ठीक आहे, त्याची आपण गंमत करू, आता माझ्याशी तुलना करतोय, माझा द्वेष करतोय, बघूया आता. मग मग देवाला तो काय म्हणाला माहिती आहे का, मग तुम्ही काय करा, माझा एक डोळा आणि एक कान काय करा, कापून घ्या. <laughs> दुसऱ्या भक्तानी काय सांगितलं, माझा एक डोळा आणि एक कान कापून घ्या. मग आता काय पहिल्याच काय झालं असेल मग, <laughs> जे दुसऱ्याला दिलं त्याच्यात दुप्पट पहिल्याला द्यायचं होतं. <laughs> मग याचा एक कान आणि एक डोळा गेला तर पहिल्याचे दोन्ही कान आणि दोन्ही डोळे गेले. <laughs> तात्पर्य काय लक्षात आलं तुमच्या? जर तुम्ही नुसता तप केला आणि स्वाध्याय नाही केला तर अहंकार येतो. त्यांनी स्वाध्याय नाही केलं ना, आपलं लक्ष दुसऱ्याला काय मिळतं याच्याकडेच असते. <laughs> हा स्वाध्याय करतो का आपण? है ना, नाही करत ना. दुसऱ्याला काय मिळतंय, त्या पहिल्या भक्ताला काय मिळायचं हे तुला काय करायचं, तुझं तुझं बघ ना, है ना. परंतु <laughs> दोघं भक्त कसे होते, नुसती नुसती तपश्चर्या करत होते, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये अहंकार जागृत झाला, एकमेकांबद्दलचा द्वेष वाढला. बरचसं जीवन सुद्धा आपलं असंच असतं काय की आपल्याला काय पाहिजे आपण बघतच नाही. हा इतरांना जे हवं आहे त्या गोष्टींमागे धावतो आपण आणि आपणही दुःखी होऊन बसतो. काही क्षणिक विचार, क्षणिक भावना, क्षणभंगुर वासना यांच्या आपण मागे लावतो, हा त्याच्या मागे लागतो आपण, त्याच्यामुळे आपलं मन जागेवर राहत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आपण जर स्वाध्याय केला तर लक्षात येतं की आपल्या मनामध्ये ज्या इच्छा तयार होतात त्या तरी तुमच्या स्वतःच्या आहेत का?
हा नाही. ज्या इच्छा तयार होतात मनामध्ये त्या पण आपल्या स्वतःच्या नसतात.